भजनाची परंपरा काय आहे? पहिली सुरुवात करताना पहिला भजन करायचा. तू दुसऱ्या बारी एकच दुसऱ्या बारीसारखं उडवाक लागलं वाटाण्यासारखं. नाव काय? या ठिकाणी बघा, आमच्या बांदिवडे गावचे संतोष शिवाजी सावंत यांच्याकडून हे लाख मोलाचं शंभर रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. सन्माननीय माझे गुरुबंधू रामचंद्रजी कासले यांच्याकडून हे लाख मोलाचं शंभर रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. या ठिकाणी बघा, आमच्या स्वप्नील गोसावी बुवांचे, स्वप्नील मिस्त्री बुवांचे पट्टे शिष्य दयाळ बिळे बुवा आलेले आहेत. त्याने कृपया या ठिकाणी येऊन या खुर्चीचा मान राखायचा आहे अशी त्यांना विनंती करतोय. काय जेठे बुवा, हेका नायसो करीन तेका नायसो करीन ही भजनाची परंपरा नाही, लक्षात ठेवा. हॅलो, भजन सुरू करूच्या आधी तुमका सांगतोय, हेका नायसो करीन तेका नायसो करीन हे शब्द भजनी बुवाच्या तोंडात असूच नाही. कारण काय, भजन ही भजन आहे बुवा, हरिनाम आपण जपण्याचं काम केलं पाहिजे. कारण हा महाराष्ट्र म्हणजे ही संतांची भूमी आहे आणि त्या संतांचा वारसा आपण जपतोय. जो तो आपल्या कर्मान नाहीसो होतो लोक. आपण चांगला कर्म केला तर आपण अरे अडचणीत असला तर आपल्या पाठीशी खैसून नाही तरी देव उभं राहतो लोक. ह्यो माझा अनुभव आहे लाख मोलाचो, समजलंस काय? तुका काय पेटकावचो माका पेटकव, एक तर मी त्या आजारपणात बारीक झालोय, तुका तू पेटकावून आणि बारीक होतोय, काय काळजी करू नको तू. पण वायंगणकर माऊलींका माहिती आहे मनीष बागवे म्हणजे काय चीज आधी. माका अठरा महिन्यान बारी गावली मा वायंगणकर माऊलीची गोष्ट खरी असा. कारण काय, मनीष बागवे तू स्वतः कॅन्सल होऊन दुसऱ्या बुवांका बारी देणारो बुवा असा, हावरो नाही भजनाच्या बाबतीत. हा समजलास काय? अशा किती बुवांका स्टेज दिले, काय केला काय केला तुमका अजून माहिती नाही जेठे बुवा. हे माका तुम्ही आली ह्या दोन वर्षात दिसतास, ह्या मी तुमका स्पष्टच सांगते. हा, हे पारंपरिक जेव्हा बारी चालू होते ना, जी सत्य परिस्थिती बोलतोय, देवीच्या समोर बोलतोय मी, काही खोटा बोलणार नाही. वयाच्या सतराव्या वर्षापासून डबल बारी भजनं चालू केली. आलं लक्षात काय? काय माझ्या का माझा क-, काय वेळ काळ माझी काय खराब होती असतात म्हणून माझी ढाप झालं असाल मी. बुवा बरोबर आहे की नाही? शेवटी का, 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 का वेळ आणि काळाच्या पुढे आपण जाऊ शकत नाही. काळाच्या पुढे माहितीसाठी सांगतो, असे बऱ्याच बुवांका पुढे आणले.
आम्ही स्वतः कॅन्सल होऊन पण लक्षात ठेवा. त्याच्यामुळे बोलताना विचार करा. आज तुमच्या जोडी मनीष बागवे हा, तुमचे सात बारा ते तुमच्या पिशवीतच ठेवा, माका सात बारांची गरज लागत नाही. मी काय आत्ता आता लाईव्ह करतोय. या सिंधुदुर्गातले दोनच बुवा असे असत, मायबा भजन रसिक तुमका सांगते, या सिंधुदुर्गातले दोनच बुवा असे असत ना, एक म्हणजे तुमच्या परिचयाचे आणि भजन सम्राट माझे गुरु म्हणजे माझे गुरुबंधूच आहेत संदीप लोके बुवा. ही व्यक्ती स्पष्ट शब्दात बोलणारी व्यक्ती आहे आणि त्यांच्या पाठोपाठ मी स्पष्ट शब्दातच बोलतो. कारण काय माका विचार नसता ह्यो बुवा माझ्या जोडी एक परत माका घेऊ गयो जा असत तर लाईव्ह आमने सामने काय होईत तर होईल. दिल्यान बारी माका सारखी नाही दिल्यान तरी सारखी, पण मनीष बागवे कोणची हाजी हाजी करीत नाही, कारण मसुरे गावच्या राजसत्तेतलो हे माणूस असा. आणि ह्याचे साक्षीदार ते बघते बसले, त्यांका विचार. असो या ठिकाणी भजनाची सुरुवात करूया. आणि दुसरी गोष्ट तुझ्या माहितीसाठी सांगते, कच्च्या गिरूचो हे चलो नाही, लक्षात ठेव. गुरूंचा माझ्या नाव प्रमोद बुवा हरियाण, ध्यानात ठेवा. हा आता तुका काय होतं, मी एवढा बोलले ना बस झालं का, काय जास्त बोलायची गरज नाही, पेटान उठतो आता. बाबून तुम्ही बघू नको माझ्याकडे, माका भीती वाटता. हा इथं ना करशाल माझी. पण खरोखर जेठे बुवा नशीबवान असास, नाही तर आजकालच्या भजनी बुवांची सामानं कुठे टांगूची पाळी गेली कोणामुळे, त्यांच्या पोरांमुळे. पण तुमचे पोरगे भजनात असत, एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या. या ठिकाणी बघा सन्माननीय माझे आतेबंधू अरुण परब यांच्याकडून हे लाख मोलाचं दोनशे रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. असो बुवा बोललंय तेवढा भरपूर झाला, एवढं तुका ढोस कापी असा, आणि जर उडवाक लागलंस तर माझ्याकडे असे बरेच ढोस समजलंस काय. हा लिव लिव, माझ्याकडे असे बरेच ढोस आहेत असे मनीष बागवे बुवा बोलतात. लिव, तुका काय वाटलं अठरा महिन्यात माका बारी गावली म्हणून मी बोलाचो इसरा, अरे झोपेसून उठवून सांगलंस तरी भजन करीन मी, समजलंस काय. कारण नसात मुरलेला. कारण पहिले ज्या काय सुरुवात आम्ही केली ना मंडळी, मस्करी नाही सांगतो, माझा अनुभव सांगते तुमका, कारण भजन थोडा लेट आता झाला जा, पण मी बोलते कारण मध्ये मी काय बोलणार नाही. माझ्या आयुष्यातली एक घटना सांगते तुमका, मी खैसून सुधारलंय तो, नाही तर मी लय वायात गेलेलो बुवा होतोय. नांदगाव गावामध्ये, या रेकॉर्ड झाला तरी चला, नांदगाव गावामध्ये वटव माईन म्हणून गाव आहे आणि त्या माईन गावामध्ये माझी बारी होती. बुवा होते माझ्यासमोर उद्धव कांडर बुवा, उद्धव कांडर बुवा होते. आणि मी पण एकदम गरम रक्त माझा तर सळसळतो, नवीनच बाहेर पडलेलं आहे मी त्या सगळा चोपडा घेऊन. आणि गंमत काय की मी काय तोंडात येता बोलेल, पारंपरिक बारी तेव्हा ट्वेंटी ट्वेंटी नाही होता, पण खंयतरी मी घराकडे गेल्यानंतर माझ्या मनात लागला काय की मी काहीतरी चुकीचा बोलले, मी आज भजन करतो, देवाचं नामस्मरण करतोय आणि मी काहीतरी त्या समोरच्या बुवा काहीतरी बोला निले, थंयसून मी सुधारलंय, नाही तर नाही थैलो वाय्यात बुवा होतंय मी. समजलंच काय? बुवा किती नावं सांगावं सांग, कोणा कोणाबरोबर माझे प्रोग्राम झाले किती सांगावं ती सांग. भले भले अतिरथी महारथी गावले माका, पण आपण नम्रपणे बारी करू. आपल्यापेक्षा वयान मोठो असलो तर त्याका मान देऊनच बारी केली आहे. तुझ्या माहितीसाठी आता जामसांड्यातल्या बारीचा सांगतोय. माझ्यासोबत तेव्हाचे नामांकित बुवा, त्यांच्या नादाक कोण लागायचा नाही. मुणगे गावचा रत्न आपला देवदत्त पुजारी बुवा आणि माझी बारी होती जामसांडा रिक्षा स्टँडला. बुवा गक्कल होई, कोणाबरोबर काय करू व्हाय आता. आता तेव्हा माका माहिती होता पुजारी बुवा बरोबर माका बोलायला जमाचा नाही. पुजारी बुवाचा पुजारी पुजारी बुवाचा काय कमी हा, देवदत्त पुजारी बुवांचा काय कमी हा, कामी झेललंय. देवदत्त पुजारी बुवांकडे गायकी कमी होती, मी गायन केला, झाली ना बारी. हे अक्कल होई बुवा, नाही तर मी याच्या पोटावर बसते, मी त्याच्या पोटावर बसते, केव्हा तरी कोणतरी तुझ्याच पोटावर बसा. हा असो भजन डबल बारी म्हणून बोलतोय बुवा, रागा घेऊ नको. आणि इलच तरी माका काय फरक पडत नाही. माका असा माका असे बरेच गावले राग देणारे, मी बिने भिनई ना, आपला चालू पुस्तक. तुका काय वाटला मी बोलायचं म्हणून. हा दीपक तांबे आणि उमेश घोगळे यांच्याकडून हे लाख मोलाचं दोनशे रुपयाचं, शंभर शंभर रुपयाचं असं दोनशे रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. आणि त्यांना त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये आई भगवती माता बरकत देऊन दे अशी ती आईचरणी प्रार्थना करतोय आणि भजनाची सुरुवात करतोय. आ आ मोरया मोरया मी बाळताणे,
मोरया मोरया मी बाळताणे,
तुझीच सेवा करू काय जाणे.
तुझीच सेवा करू काय जाणे.
अन्याय माझे कोट्यान कोटी.
अन्याय माझे कोट्यान कोटी.
मोरेश्वरा तू घाल पोटी.
मोरेश्वरा तू घाल पोटी. मोरेश्वरा तू घाल पोटी. मोरेश्वरा तू घाल पोटी.
पुंडलिक वरदा श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर ग्रामदेवता श्री भरतेश्वर श्री जळमदेश्वर आई सातेरी विठ्ठलादेवी श्री सद्गुरु सच्चिदानंद साईनाथ श्री स्वामी समर्थ आई दुर्गा देवी हरी हर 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 हर. परमपूज्य कैलासवासी बागवे महाराजांचा कुलस्वामिनी आई माऊली माते तुझा भगवती माते तुझा कैलासवासी लक्ष्मण बागवे सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य प्रमोदजी हरियाण.